ब्रेक कमी टाकतो गाडी.
ब्रेक कमीच केलाय.
का?
तुला लय ना पळवायचा हो त्या. घाबरलो आम्ही तुला. हा.
वारा वारा.
वाढून मग.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली गाडी तर तुम्हाला माहिती, काल जामखेडवरनं निघालेली भरून. सुपीट काढता गाडी वगैरे भरताना काही व्हिडिओ काढला नव्हता, उशीर पण झाला. रात्री दोन वाजता बरोबर गाडी भरून निघालेली आपली. वाजले साडेआठ. गाडी पण आपली पोहोचलेली विजापूरला. बघूयात आता सफर तर आपला कंटिन्यू होत आहे. आज पण गेल्या चक्करसारखा नॉनस्टॉप ब्लॉग राहणार आहे बँगलोर पर्यंत. बघूयात मग काय काय अडचण येतात, काय काय मजा येते, काय काय नाही. ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की राहा. दाखव पुढचा.
धुंधली नजर झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी. जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है. मेरे दिल ने आज ये जाना है, सब खो गया अब तू कहाँ है. तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहां है. धड़कन मेरी तुझसे कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है.
हाय मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे पोहोचलेली इलकलला आणि टाइम पण झालेला आहे अकरा वाजले बरोबर. लेट पण झालेला आहे. लेट पण थेट मार्केटला जायचं आहे आपल्याला. आज पण मंडी लावायची आहे फिक्स. गेल्या वर्षी पण फक्त चौदा तास आपण बँगलोरला गाडी लावली होती मंडीला. आता बघूयात किती तास होते, काय होते काय नाही. आज जरा उशीर झालेलाच आहे आणि आपल्यासोबत आज गाडी पण आहे शेळके पाटलाची कांदा किंग I D त्यांची इंस्टावरती एकदम फेमस I D. वाटल्यास जाऊन चेक करा, कांदा किंग म्हणून I D. Bharat बँकची गाडीचा डी पी पण आहे. बघूयात आता गाडीत आपली पोहोचलेली इलकलला. अजून जेवण नाही, नाश्ता नाही, चहा नाही, कुछ नाही कुछ नाही. कांदा वाहन म्हणजे एवढं सोपं काम नाही आहे, त्यामुळं तरकारी तर कुठल्या बी असंच असतंय. तर बघूयात आता, थांबूयात जेवायला कुठेतरी पुढे थांबल्याच नंतर.
फायनली भावांनो आता वाजलेत बरोबर बारा आणि आता झाले तो आपले जेवण वगैरे पूर्णपणे. पाठीमागे बघू शकता हॉटेल आहे, जेवण आलो होतो आम्ही आता. ही पण आपल्याच ग्रुपची गाडी केअरसिंगची. ही इकडं आपली गाडी उभा आहे रस्त्याच्या कडेला. तर झालेलं आहे फायनली जेवण वगैरे, निघूया तिथून. वे टू बँगलोर. डिक चक डिक चक. आईच आता आपली गाडी वगैरे आलेली आहे, हॉस्पिटल वगैरे पूर्णपणे पास करून. आता टाइम पण झालेला आहे, अडीच वाजले तर बरोबर. आणि ऊन तर इतकं पडलंय, भयानक ऊन पडलंय, त्यामुळे एकदम स्लो जावं लागायलंय. टायर पण गरम व्हायले, माल पण जास्त आहे जरा, त्यामुळे कसं आहे रिलॅक्समध्ये जायचं आहे एकदम. तर बघूयात, प्रवास तर कंटिन्यू चालूच आहे आपला लेखण्यापासून. बघूयात आता मार्केटला जायला किती वाजता काय, संध्याकाळी जेवण वगैरे करून निघूयात डायरेक्ट. जेवायला आता नॉनस्टॉप शिरायलाच गाडी थांबवायची, आधीमध्ये कुठंच थांबवायची नाही. तर आता टाइम झालाय बरोबर सहा. गाडी पण पोहोचली आपली शिऱ्याला, पेट्टा पाडलाय पूर्ण. बघू शकताय आता वाजले सहा, दहा वाजेपर्यंत आपण मार्केटला जाऊ आरामशीर. मार्केटमध्येच गेल्याचं आता जेवण वगैरे करायचे.
है। अंधेरे कमरे में मैं अपनी परछाई से बातें कह रहा, वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर सुबह का साथ न देते।
हाय मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे आलेली टुमकूर पाशी. तर थांबलोय जरा, म्हणलं टायर बिअर चेक करावं एकदा, कारण सारखं डेली प्रवास चालूच आपला कंटिन्यू. टायर पण गरम होते, त्यामुळे टायर करणं चेक करणं वगैरे सगळं गरजेचं आहे. तर फायनली मित्रांनो आता टायर वगैरे झाले चेक करून. पाहू शकताय माझ्या मागे जे आहे तो हायवे, त्याला तेरा नंबर हायवे मध्ये. तर तर बघूयात आता आपल्याला बँगलोर राहिले फक्त ऐंशी किलोमीटर आणि तिथून पुढे एक मार्केट वीस किलोमीटर. मग बघूयात ऐंशी किलोमीटर जायला आता किती वेळ लागतोय काय, कारण आता पुढं पूर्ण ट्रॉफिकमध्ये जायचं आपल्याला, ट्रॉफिक पण लागणार आहे पुढं. ते पण काही टेन्शन नाही आहे, रोजचं आहे आपलं मार्केटचा काही विषयच नाही. जाऊयात लवकरच, बघूयात मग लवकर गेल्यानंतर खाली बिली होते का आजच. माला पण माल पण झालेला फिक्स, उद्याच्याला आपली गाडी वगैरे निघून बरं. बघूयात मग रिटर्नचा ब्लॉग पाहूयात. तर भावांनो आता निघतो मी इथून, खूप वेळ झाला आहे थांबून पण, टायर वगैरे झालेले पूर्णपणे आता गार आणि टाईम पण झालेला. आता सहा वाजल्याचा काय टायराचं बंद पण राहिलेलं नाही. टायर काय आता अजिबात गरम होणार नाहीत ऊन संपल्यामुळं. उन्हात जरा दमादमाने चालायचं होतं. तर आता करूयात वाडा रिबीट, बघूयात मग मार्केटला जायला काय होतंय काय नाही. नो एंट्री पण आहे, त्यामुळे काही लई गडबड बिडबड करायची नाही. आराम आरामात नऊ वाजेपर्यंत जायचंय. नऊ वाजता नो एंट्री उघडेल, मग नंतर आपण जाऊयात आत. फायनली मित्रांनो तर आता आपली गाडी वगैरे पोहोचलेली बँगलोरला. वाजले तर साडेआठ, नो एंट्री बरोबर साडे नऊ वाजता इथून हालायचं. नो एंट्रीच्या आतमध्ये मार्केट आहे. बघूयात मार्केटला जाऊयात, खाली करूयात. मालाचं होईल काय ते नियोजन. काय बरोबर दोन किलोमीटर रांग लागली पूर्ण नो एंट्रीची.
तुला गार लागायला होय? माझ्याकडे होती कसली चप्पल ह्याच्या आधीची. तुला गार लागायली होय?
तर भावांनो आता वाजलेत बरोबर साडे दहा आणि जेवण वगैरे पण करून आलो होतं. पाहू शकताय मागं दुकानाला गाडी पण लावली दिवस खाली करायला. पहाटोपाट आपली गाडी पण लवकरच खाली होईल, काढूया तिथून. तर भावांनो हा ब्लॉग करत आपण इथं चेंज. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरायचं नाही. भेटूयात लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.